1962 साली गावडेवाडी स्वतंत्र ग्रामपंचायत निर्माण झाली. तेव्हापासून गावाचा अविरत विकास सुरू आहे. या गावाला देशातील महान व्यक्तींनी भेटी दिल्या आहेत. गावडेवाडीची आदर्श गाव म्हणून तालुक्यात ओळख आहे. त्यातच ग्रामस्थांनी विकासाभिमुख उच्च शिक्षित तरुण विजय गावडे यांची सरपंचपदी निवड केली. त्यांच्या नेतृत्वाखाली गावात मोठी विकास कामे होत असून गाव विकासाच्या एका नव्या उंचीवर नेण्याचा ते सर्व सहकारी आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने प्रयत्न करतायत. विजय यांनी BScचं शिक्षण घेऊन काही दिवस नोकरी केली. मात्र समाजकार्यात सक्रिय असल्याने गावाच्या विकासासाठी त्यांनी ग्रामपंचायत निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. गावकऱ्यांनीही त्यांचे कार्य आणि गावाचा विकास करण्याची तळमळ पाहून त्यांची सरपंचपदी निवड केली. संधी मिळताच काही महिन्यांमध्येच त्यांनी गावाच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वाची कामे हाती घेऊन पूर्णत्वास नेली. तर अनेक कामे प्रस्तावित असून त्यासाठी सातत्याने ते पाठपुरावा करतायत. शिक्षण, आरोग्य, रस्ते, पाणी, वीज, महिला सक्षमीकरण अशा एक ना अनेक विकास कामांसाठी त्यांनी शासन दरबारी विविध स्तरावर पाठपुरावा करून मोठा निधी उभा केलाय. त्यातून अनेक कामे पूर्णत्वास नेली आहेत. ग्रामस्थांना विश्वासात घेऊन त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी सतत प्रयत्नशील असलेले विजय गावडे यांचे कार्य आदर्श असेच आहे. विजय धोंडीबा गावडे, आम्हाला तुमचा अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा. Presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
नमस्कार, माझं नाव विजय धोंडीबा गावडे, सरपंच आदर्श गाव गावडेवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आदर्श गाव गावडेवाडी हे गावाची स्वतंत्र ग्रामपंचायत 1962 साली आम्हाला मिळाली आणि त्यावेळचे प्रथम सरपंच बाळकृष्ण जिजाबा गावडे, त्याचबरोबर आदरणीय पिंपळे अण्णा आणि त्यावेळचे सर्व गावकारभारी या सगळ्यांनी मिळून अतिशय चांगलं टीमवर्क केलं आणि एक नवीनच ग्रामपंचायत मिळालेलं गाव, परंतु अल्पावधीतच ते नावारूपाला आलं आणि ते एवढं नावारूपाला आलं की देशातल्या महान अनेक व्यक्तींनी या गावाला भेटी दिल्या. त्याच्यामध्ये PC Alexander असतील किंवा पंतप्रधान PV Narasimha Rao असतील, देशाच्या महामहिम राष्ट्रपती, प्रथम महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी सुद्धा या गावाला भेट दिली आहे. त्याचबरोबर शास्त्रज्ञ रघुनाथराव माशेलकर सर, अशा अनेक मान्यवरांनी या गावाला भेटी दिल्या आणि या गावाचं जे काही काम चाललेलं आहे त्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. खरं तर मी BScचं शिक्षण घेतलं आणि त्यानंतर मॅनेजमेंटला पिंपरी चिंचवड या ठिकाणी गेलो. तिथलं शिक्षण उरकून मी आल्यानंतर नोकरी पकडली लहानपणापासूनच मला सामाजिक कार्याची आवड होती आणि विशेष म्हणजे आदरणीय पिंपळे अण्णा असतील, आमचे नाना असतील, यांचा जो प्रभाव आम्ही लहानपणापासून काम पाहत होतो त्याचा प्रभाव हा आमच्यासारख्या तरुणांवर त्या ठिकाणी पडत होता आणि म्हणून सामाजिक कार्याची आवड ही मोठ्या प्रमाणामध्ये होती. नंतरच्या काळामध्ये आम्ही जसं जसं आम्ही स्वतःच्या पायावरती उभं राहिलो तसं सामाजिक कार्यामध्ये वेळोवेळी त्या ठिकाणी काम करत होतो आणि हे काम करत असताना लोकांनी सुद्धा त्याची दखल घेतली आणि 2021ची जी आता जी निवडणूक झाली या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आम्हाला ग्रामपंचायतीवरती निवडून पाठवले. मागच्या वर्षी 24 मे 2023 रोजी त्या ठिकाणी मला सरपंच पदाची संधी या सर्व ग्रामस्थांच्या आणि सगळ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी मिळालेली आहे. निश्चितपणे त्या संधीचं सोनं करण्यासाठी आणि खूप काही केलेलं आहे लोकांनी, पहिलंच खूप काही केलेलं आहे, त्यामध्ये अजून काय भर घालता येईल यासाठी मी प्रयत्नशील आहे.
टाक चारा काढ धारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा 90110 12762.
सरपंच म्हणून माझी निवड झाल्यानंतर मोठी जबाबदारी त्या ठिकाणी माझ्यावरती आली आणि गावाचा कार्यप्रमुख म्हणून काम करत असताना आपण विशेष कार्य काही क्षेत्रामध्ये केलं पाहिजे असं मला त्या ठिकाणी वाटलं आणि मग सर्व क्षेत्रामध्ये काम करणं गरजेचं आहे, पण त्याच्यामध्ये जर प्राधान्यक्रमाने जर पाहिलं तर शिक्षण, आरोग्य, कृषी आणि महिला सक्षमीकरण या चार गोष्टी विषयांवरती जास्त काम करायला पाहिजे असं मला वाटलं. आणि मग त्याची सुरुवात आम्ही आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेपासून केली. मग त्या ठिकाणी शाळेला आम्ही 5 स्मार्ट LED दिले, ज्याच्याने आमचे सगळे क्लास जे आहेत ते स्मार्ट क्लास झाले. त्याचबरोबर नंतरच्या काळामध्ये ज्यावेळेला शाळेने मागणी केली की आम्हाला कॉम्प्युटरची गरज आहे, आपल्याकडे अद्ययावत अशी कॉम्प्युटर लॅब आहे, शिक्षक आहे, परंतु कॉम्प्युटरची संख्या कमी पडते. मग त्यावेळेला वनराई या संस्थेचे अध्यक्ष श्री रवींद्र धारियाजी सरांशी फोनवरती चर्चा केली, पत्रव्यवहार केला, त्याचा पाठपुरावा घेतला आणि सरांनी 15 कॉम्प्युटर आणि प्रिंटर आपल्या शाळेला त्या ठिकाणी लगेच उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर आमचे मित्र माऊली कॉम्प्युटरचे त्या ठिकाणी प्रफुल्ल गावडे त्यांनी सुद्धा 5 कॉम्प्युटर शाळेला उपलब्ध करून दिले. अशा पद्धतीने त्या ठिकाणी शाळेची जी कॉम्प्युटरची गरज होती ती आम्ही पूर्ण केली. त्याचबरोबर ICICI bank foundation या फाउंडेशनच्या वतीनं शाळेला आम्ही 7.5 kVAचा सोलरचा पूर्ण युनिट बसवला आणि आज शाळेची जी पूर्ण गरज आहे ती आमची शाळा ही झिरो बिलवरती आलेली आहे. 1 रुपयाचा आम्हाला शाळेला बिल नाही, संपूर्ण शाळा ही सोलरवरती चालते, अशी इंडिपेंडंट आमची शाळा त्या ठिकाणी उभी आहे. सांगायला आनंद वाटतो की 3665 शाळा जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष चषक या पुरस्कारासाठी त्या ठिकाणी सहभागी झाल्या होत्या.
आणि गावडेवाडीची आमची जी शाळा आहे या 36 ते 65 शाळांमधून तिने अध्यक्ष चषकचा प्रथम क्रमांक पटकावला आणि तो पुरस्कार घ्यायला आम्ही सर्व ग्रामस्थ, आमचे शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती, आम्ही सर्वजण जाऊन पालकमंत्र्यांच्या हस्ते तो पुरस्कार घेऊन आलेलो आहे.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता 8.25%, विद्यार्थ्यांकरिता 8.65%, अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
अशा अनेक गोष्टी आम्ही या ठिकाणी करत असतो. विशेष एक अजून एक गोष्ट सांगूशी वाटते की ज्यावेळेला पहिली ते सातवी आमची शाळा जी आहे ती सेमी इंग्लिशची शाळा आहे आणि सेमी इंग्लिशच्या त्या शाळेला ज्यावेळेला अंगणवाडीतली मुलं येतात, सुरुवातीला तो त्यांचे 2-4 महिने त्यांचा तो सेमी इंग्लिशशी कनेक्ट व्हायला जातो आणि मग ग्रामस्थांनी शिक्षकांमधून आमच्या सगळ्यांचा विषय झाला आणि सगळ्यांनी ठरवलं की आपल्याला प्री प्रायमरीची सेमी इंग्लिशची शाळा काढायची. ती करत असताना ती शाळा उभी करण्यासाठी ज्या ज्या गोष्टीची गरज लागेल त्या सर्व सुविधा त्या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पुरवण्यात आल्या. मग शाळेची रंगरंगोटी, वर्गखोलीची रंगरंगोटी असेल, बोलक्या भिंती असेल, प्राणी पक्षी यांची चित्र असतील, अंक अक्षरं हे सगळं त्या ठिकाणी त्या भिंतींवर आम्ही हे करून दिलं. त्याचबरोबर पाण्याची टाकी, वॉटर फिल्टर अशा सगळ्या सुविधा या त्या नव्याने सुरू करण्यात आलेल्या प्री प्रायमरीच्या वर्गासाठी आम्हाला देण्यात आल्या, याचा आम्हाला आनंद वाटतो. गावाच्या दृष्टीने दुसरा महत्त्वाचा प्रश्न जर म्हटलं तर आरोग्य. आरोग्यावरती काम करत असताना आम्ही पाहिलं की त्या ठिकाणी आमच्या आरोग्य उपकेंद्राला कॉम्प्युटर असेल, प्रिंटर असेल, इंटरनेटच्या सुविधा असतील, या सर्व सुविधा आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पुरवत असतो. त्याचबरोबर विविध उपकरणं, मग जसं की बीपीचं डिजिटल बीपी ॲपरेटस असेल किंवा ग्लुकोमीटर असेल, त्याच्या स्ट्रिप्स असतील, HB metre असेल, हे सगळं आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आरोग्य उपकेंद्रासाठी देत असतो. आणि त्याचबरोबर जी काही कमी पडतील ती औषधं हे सगळं आम्ही ग्रामपंचायतीकडनं पुरवत असतो. त्याच्यामध्ये आम्ही विशेष एक काम केलं की अननोन हायपरटेन्शन ही एक भारतामधली खूप मोठी समस्या आहे की लोकांना माहितीच नाही की त्यांना हायपरटेन्शन आहे. तर काहीतरी घटना झाल्यानंतर लोकांना नंतर ते डॉक्टरकडे गेल्यावर समजतं. आम्ही काय केलं की आम्ही हायपरटेन्शनचे पेशंट शोधण्यासाठी त्याचं स्क्रीनिंग चालू केलं. मग आम्ही असं स्क्रीनिंग चालू करून आता आम्ही पूर्ण गावामध्ये जर पाहिलं तर सुरुवातीचे काही पेशंट आणि आम्ही स्क्रीनिंग केल्यानंतरचे पेशंट असे 289 पेशंट आता आमच्या गावामध्ये हायपरटेन्शनचे आहेत, हे आम्ही शोधलं. त्यानंतर त्यातले काही पेशंट हे खाजगी दवाखान्यामध्ये जाऊन उपचार घेत असतात, पण जवळपास 200 पेशंट हे आमच्या दवाखान्यामध्ये आरोग्य उपकेंद्रामध्ये येऊन महिन्याची मोफतची औषधं ब्लड प्रेशरची घेऊन जात असतात. सेम गोष्ट आम्ही डायबिटीजसाठीची पण केली. आम्ही ग्लुकोमीटर या ठिकाणी उपकेंद्राला जे दिले होते त्याच्यातून हे लक्षात आलं की सगळे मिळून आमच्याकडे आता 160 डायबिटीजचे पेशंट आहेत आणि जवळपास 100 पेशंट त्याच्यातले महिन्याच्या गोळ्या, औषधं हे उपकेंद्रामधून घेऊन जात असतात. या स्क्रीनिंगचा लोकांना खूप मोठा फायदा झाला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी सांगितलेलं आहे की भारत हा खेड्यांचा देश आहे आणि खेड्यांची सुधारणा झाल्याशिवाय या देशाची प्रगती होणार नाही. आणि खेडी म्हटलं की कृषी आलंच. पाणी अडवा आणि पाणी जिरवा हे आदरणीय मोहन धारे अण्णा यांनी गावाला जे मार्गदर्शन केलं आणि आमच्या जुन्या गावकारभाऱ्यांनी त्याचं तंतोतंत पालन करून या गावामध्ये वनराईच्या मार्फत अनेक कामं झालेली आहेत. सुरुवातीच्या काळामध्ये अनेक बंधारे असतील, अनेक त्या ठिकाणी गॅबेन बंधारे असतील, माती नाले असतील, पाझर तलाव असतील, छोटे छोटे केटी असतील, याची कामं या गावामध्ये झाली आहेत. अलीकडच्या काळात जर सांगायचं झालं तर नाम फाउंडेशन, एक आता जो कालचा उन्हाळा झाला त्याच्यामध्ये नाम फाउंडेशन आणि टाटा मोटर्स या दोन्ही कंपन्यांच्या संयुक्त विद्यमाने आमच्या आदर्शगाव गावडेवाडीमध्ये गाळमुक्त तलाव आणि गाळयुक्त शिवार या योजनेच्या अंतर्गत आमच्या वनदेव तलावामधून त्या ठिकाणी काही गाळ काढून तो शेतकऱ्यांना मोफत देण्यात आला, की ज्याच्यानं आता आपण पाहू शकता की पाऊस झाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा साठा तिथं वाढलेला आपल्याला दिसतोय. आणि त्याचबरोबर सुपीक माती शेतकऱ्यांच्या शेतात गेल्यामुळे जमिनीची सुपीकता वाढून उत्पादन वाढीसाठी सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. सध्या आम्ही लघुपाट बंधारे असेल किंवा काही CSR कंपनीच्या माध्यमातून असेल, गावामध्ये अजूनही काही ठिकाणी छोटे छोटे सिमेंट बंधारे बांधण्यासाठी प्रयत्नशील आहोत. त्याचा आमचा फॉलोअप चालू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ती कामं आम्हाला पूर्ण करायची आहेत. कारण जेवढे जेवढे आम्ही ज्या ज्या ठिकाणी पाणी अडवणार आहे त्या त्या ठिकाणी लोकांना शेतीसाठी त्याचा फायदा होणार आहे आणि निश्चितच एक हमखास असं पाणी असल्यानंतर एक चांगलं उत्पन्न आमच्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याच्यावरती आम्ही काम करत आहोत. या कामांसह गावामध्ये स्ट्रीट लाईटचं काम मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. गावातल्या प्रत्येक वाडी वस्तीवरती स्ट्रीट लाईटची सुविधा देण्यासाठी आम्ही काम करत आहोत. त्याच्यातलं बरेचसं काम पूर्ण झालेले आहे. त्याचबरोबर गावामध्ये बंदिस्त गटाराचं काम हे सुद्धा 2-3 ठिकाणी सुरू आहे. गावामध्ये CCTVचं आम्ही बसवलेलं आहे. CCTV 14 ठिकाणी आम्ही बसवले आहेत. गावठाणातल्या प्रत्येक चौकामध्ये आम्ही CCTV कॅमेरे बसवले. त्याच्यामुळे गावामध्ये कुठूनही एंट्री होत असेल किंवा गावातला कुठला एक्झिट असेल तर ते सगळे लोकेशन याच्यामध्ये कव्हर केले आहेत आणि हे गावाच्या ग्रामपंचायतीमध्ये याचा सगळा कंट्रोल आम्ही स्क्रीनवरती त्या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याचबरोबर जलजीवनचं काम हे गावामध्ये सुरू आहे. गावामध्ये सुरुवातीला 1 कोटी 20 लाखाचं काम गावामध्ये जलजीवनचं सुरू होतं. नंतरच्या काळामध्ये आम्ही काही वाडी वस्तीवरती सुद्धा जाऊन भेटलो आणि त्यांच्याशी चर्चा करून त्यासुद्धा आम्ही याच्यामध्ये पुरवणी आराखड्यामध्ये समाविष्ट करून आता 3 कोटी 80 लाखाचं काम जलजीवनचं आमच्या गावातलं सुरू आहे.
त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षारोपण हे गावामध्ये झालेलं आहे. अंतर्गत रस्त्यांची अनेक कामं आपण या ठिकाणी केलेली आहेत. वनराई बंधाऱ्यांची कामं गावामध्ये आता अलीकडच्या काळामध्ये आपण केलेली आहेत. स्मशानभूमीचं सुशोभीकरण केलेलं आहे. पाण्याच्या फिल्टरची व्यवस्था आपण गावामध्ये केलेली आहे. अशी अनेक कामं ही गेल्या वर्षभरामध्ये आपण पूर्ण केलेली आहेत. त्याचबरोबर भविष्यामध्ये काही महत्त्वाची कामं ही यांचं उद्दिष्ट आम्ही डोळ्यासमोर ठेवलेलं आहे की ज्याच्यामध्ये आमच्या गावडेवाडी फाट्याचा जो रस्ता आहे त्या रस्त्याचं काम आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये करायचं आहे, ते आम्ही उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून त्याच्यासाठी प्रयत्नशील आहोत. त्याचबरोबर आमची जी जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा आहे त्याची जुनी शाळा आहे, जुनी इमारत आहे, ती नवीन इमारत आम्हाला RCCमध्ये जवळपास 2 कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे. तर तेवढं हे काम आम्हाला या येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करायचं आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर गावातील सर्व ओढे नाले याचं खोलीकरण करायचं आहे आणि ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता असेल त्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दळणवळणासाठी साकव पुलांची सुद्धा आम्ही जी गरज आहे ती येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करणार आहोत. गावातील महिलांना सक्षम करण्यासाठी गावातील जे बचत गट आहेत त्या सगळे बचत गट एकत्र करून गावातच एखादा उद्योग शासनाच्या माध्यमातून उभा करून आम्ही त्या ठिकाणी गावातील महिलेला गावामध्येच रोजगार देण्यासाठी कटिबद्ध आहोत. त्यासाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये काम करत आहोत. ही सर्व उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलेली आहेत आणि नक्कीच हे काम करण्यामध्ये सर्व ग्रामस्थांचा फार मोठा वाटा असतो. सर्व आमचे ग्रामपंचायतचे सहकारी त्या ठिकाणी वेळ देतात, आपापल्या परीनं प्रत्येकजण प्रयत्नशील असतो, ग्रामस्थांचा मोठा सहभाग असतो आणि सर्व ज्येष्ठांचं मार्गदर्शन असतं. या सर्व गोष्टींच्या जोरावर येणाऱ्या काळामध्ये ही सर्व कामे आम्ही पूर्ण करू अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.